नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी साजूक तूप अगदी झटकीपट कसं बनवायचं ते एकदम साध्या सोध्या पद्धतीने. चला तर मग बघूया आपण तूप कसं काढायचं ते. तर मी इथे एक लिटर दूध आणलेलं आहे आणि ते छान तापवून मंद आचेवर दूध उकळून घ्यायचं आणि ते थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. एक तीन ते चार तासांनी आपण याची साय बघा, एकदम साय अशी जाडसर साय आलेली आहे. तर आता ही साय आपण काढून घेऊया. हे बघा, अर्ध फुलपात्रा एवढी साय निघते. तर दररोज आपल्या एक लिटर दुधावरची एवढी साय जमा केली तर पंधरा दिवसामध्ये आपलं साजूक तूप पाव किलो तरी तयार होतं. हे बघा, दररोजची साय अशी डब्यामध्ये साठवून जर फ्रीजमध्ये ठेवली तर आता आपण ह्याच्यामध्ये अगोदर विरजण थोडंसं घालायचं आणि मग साय जमा करायची. विरजण म्हणजे थोडंसं अर्धा चमचा असं दही घालायचं अगोदर आणि अशी साय टाकत राहायचं आणि हा डब्बा फ्रीजरमध्ये ठेवत राहायचा आणि पंधरा दिवसानंतर आपण आता ह्याचं तूप काढून घेणार आहोत. तर आता हे आपलं नॉर्मल मिक्सरचं जे भांडं असतं त्याच्यामध्ये घालून आता आपण हे साय फिरवून घेणार आहोत. ताक करण्याचीही मिक्सरची दुसरी पाती येते, पण मी ती वापरत नाही, आपले नॉर्मल मिक्सरवरच ताक फिरवून घेते. तर आता बघा, मी याच्यामध्ये अर्धीच अशी साय घालून घेतलेली आहे, कारण पूर्ण साय याच्यामध्ये बसणार नाही. तर हे बघा, आता आपल्याला याच्यामध्ये एक अर्धा ग्लासभर पाणी घालायचे. तर हे साय एकदम घट्ट असल्यामुळे आपल्याला लगेच पाणी घालायचे आणि मिक्सरवर हे फिरवून घ्यायचे. तर हे बघा, अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला एक दोन मिनटं हे फिरवून घ्यायचे. पटकन आपला लोण्याचा गोळा तयार होतो. तर हे बघा, मस्त लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. हे बघा, किती मस्त घट्ट असं लोणी तयार झालेलं आहे आणि एकदम दोन मिनटात आपलं लोणी तयार होतं. तर आता हे आपण लोणी काढून घेणार आहोत. लोणी कडवताना आपल्याला पितळेचं पातेलं किंवा स्टीलचं पातेलं वापरायचं आहे, ॲल्युमिनियमचं पातेलं नाही वापरायचं. तर हे बघा, अर्धीच साय आपण घेतलेली आहे फिरवून, तर एवढं लोणी निघालेलं आहे. आता आपण दुसरी राहिलेली ही साय फिरवून घेणार आहोत. तर आता दुसरी राहिलेली ही साय मी फिरवून घेतलेली आहे. तर हे बघा, ह्याच्यावरही पूर्ण असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. आता हेही लोणी आपण काढून घेणार आहोत. हे बघा, आपली पंधरा दिवसाची साय साठवल्यानंतर एवढं लोणी आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे लोणी तुम्हाला जर कडवायचं नसेल तर लगेच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि लगेच कडवायचं असेल तर हे लोणी आता आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते आता आपल्याला लोण्याच्या पातेल्यात घालून हे लोणी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यात जे आंबटपणा असेल ताकाचा राहिलेला तर ते निघून जाईल आणि तुपाचा वासही येणार नाही.
आणि हे तूप सहा महिने जरी राहिलं तरी त्याचा अजिबात वास येत नाही आंबट. तर हे बघा, छान आपलं लोणी धुवून झालेलं आहे. मी दोन ते तीन वेळा असं लोणी धुवून घेतलेलं आहे. आता हे तूप आपण लगेच कडवायला ठेवणार आहोत. तर आपलं रवाळ तूप होण्यासाठी आपण याच्यामध्ये चिमूटभर असं मीठ घालायचं आहे, म्हणजे आपलं तूप छान रवाळ तयार होतं. तर हे लोणी आपल्याला एकदम मंद आचेवर असं कडवून घ्यायचं आहे, म्हणजे लोणी छान कडलं जातं आणि तूपही छान तयार होतं. हे बघा, अजून तूप तयार झालेलं नाही, थोडासा पांढरा कलर आहे. एकदम पूर्ण असं ब्राऊन ब्राऊन झालं की मग तूप तयार झालं असं समजायचं. तर हे बघा, सगळीकडून असं पातेल्याच्या कडेने ब्राऊन झालेलं आहे, म्हणजे हे तूप छान कडकडीत असं खमंग तूप तयार झालेलं आहे. तर हे बघा, थंड झाल्यावर मी तुम्हाला दाखवते, एकदम छान रवाळ असं तूप तयार झालेलं आहे. तूप कडवताना नेहमी त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं की असं रवाळ तूप छान तयार होतं. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता मी हे तूप तुम्हाला वितळवून दाखवते. तर हे बघा, एवढ्या प्रमाणात तूप तयार झालेलं आहे, म्हणजे पाव किलो तूप आपलं पंधरा दिवसामध्ये तयार होतं. तर तूप नेहमी साठवताना काचेच्या भरणीत किंवा स्टीलच्या डब्यामध्ये साठवावं, प्लॅस्टिकमध्ये अजिबात ठेवू नये.